आई राजा उदे उदे, जय शाकंभरी देवी माता की जय. तर आज आपण अन्नपूर्णा देवीची, शाकंभरी देवीची पूजा केली आहे. तर सर्व प्रकारच्या भाज्या फ वगैरे वापरून आपण देवीचा शृंगार केला आहे. सर्व भाज्या, टमाटे, कोथिंबीर, सर्व प पदार्थ आपण वापरून देवीचे शृंगार केला आहे आणि देवीचा दीप धूप लावून पूजा केली आहे. तर तुम्ही पाहू शकता भाजीपाल्यात सुद्धा देवीचे रूप किती उठून दिसत आहे आणि देवीच्या कृपेने अका अकाल पडलेला असताना देवीच्या कृपेने आपल्याला हे फल भाज्या या धर्तीवर प्राप्त झाल्या. त्यामुळे आज शाकंभरी देवीची आपण पौर्णिमा पूजा करत आहोत. पृथ्वीवरती दुष्काळ पडल्यावर प्रकट झाली आणि पालेभाज्या शाक पुरवून जगाला अन्नदान केले, म्हणून तिला शाकंभरी, शाक अंबरी, शाकाचा आधार नाव मिळाले. ही कथा देवी पार्वतीचीच एक रूप असून ती भक्तांच्या दुःखाचे निवारण करते. विशेषतः पौष महिन्यात तिचे नवरात्र साजरे करतात, जिथे ती शताक्षी शंभर डोळे असलेली म्हणून ओळखली जाते आणि जगताला जीवदान देते. अशा या शाकंभरी देवीचे माझा नमस्कार असो. शाकंभरी देवी अन्न आणि जीवनाचे प्रतीक आहे, जी उपासमारीतून जगाला वाचवते.